नमस्कार मैत्रिणींनो, स्वादिष्ट Kitchen Diary या आपल्या चॅनलवर तुमचे मनापासून स्वागत आहे. आज मी तुम्हाला दाखवणार आहे सोयाबीनची भाजी. आणि सोयाबीन हे एवढे छोटे घ्यायचे तर ते बरे असतात आणि मोठे घेतले की ते जास्त फुगीर होतात आणि मग ते खायला पण इतके विशेष खास नाही लागत. पण छोटे सोयाबीनची भाजी ना त्याला मीठ मसाले अगदी व्यवस्थित लागतात. तर त्याची मी तुम्हाला आता भाजी दाखवणार आहे. चला, आता हे सोयाबीन आपण गरम पाण्यामध्ये 10 मिनिटं भिजत ठेवूया. ही भाजी मी 10 मिनिटं गरम पाण्यात भिजत घातले, कारण गरम पाण्यात घातली ना की आपण ते पटकन त्याची भाजी करू शकतो. आपण कांद्या खोबऱ्याचं वाटण तयार करून घेऊया. आता कांदा भाजला, खोबरं टाकते. आता बोल. एक हिरवी मिरची कापून घातले वाटणामध्ये. आता खोबरं घातलं, ओला खोबरा. आता हे ओलं खोबरं घालून हे पण भाजून घेते कांद्यामध्ये आणि तुम्हाला दाखवते वाटण कसं आहे ते. आता आपलं कांदा आणि खोबरं भाजून झालंय, त्याच्यामध्ये मी थोडी कोथिंबीर टाकते आणि आलं आणि लसूण थोडं टाकते आणि आता हे आपण हे वाटून घेऊया. आपलं वाटण तयार आहे. आता आपण भाजीला फोडणी द्यायला घेऊया. जिरं टाकलं थोडंसं, कांदा आणि कढीपत्ता टाकला फोडणीला. आता आपण टोमॅटो टाकूया. आता आपण मसाले टाकूया. 2 चमचे लाल मसाला टाकला, अर्धा चमचा हळद, अर्धा चमचा गरम मसाला, धणा जिरा पावडर आणि हिंग. आता आपण वाटण टाकून घेऊया. आता हे असं पाण्यातून आपण पिळून घ्यायचं, पूर्ण पाणी काढून टाकायचं त्यातलं असं. आपलं वाटण छान परतून झालंय. आता त्याच्यामध्ये मी हे गरम पाण्यातून पिळून घेतलेले सोयाबीन टाकते. हां, आणि सोयाबीन चांगले गरम पाण्यातून पिळूनच घ्यायचा, नाहीतर मग कधी कचकच पण असते त्या सोयाबीनमध्ये. मग ते गरम पाण्याच्या खाली तळाला राहतं ते छानपैकी असं पिळून घेतल्यावर. आता हे मी मसाल्यामध्ये मिक्स करते.
आता हे वाटणाचं पाणी टाकते थोडं, पाणी तर टाकावंच लागणार आपल्याला. मी भाजीमध्ये पाणी घातलं कारण थोडी ग्रेव्ही व्हायला पाहिजे ना चपातीवर खायला, थोडं पाणी घातलं. आता त्याला चांगली उकळी आली की आपली भाजी तयार. उकळी आली की तुम्हाला पुन्हा दाखवते भाजी कशी होते ती. आणि भाजीत मीठ पण आत्ताच घालून घेते, म्हणजे कसं त्या सोयाबीनच्या आतपर्यंत जाईल ते मीठ. आपली भाजी तयार आहे. आता मी तुम्हाला सर्व करून दाखवते भाजी. अशा प्रकारे आपली वाटणातली सोयाबीनची भाजी तयार आहे. या जेवायला सर्वांनी. बाय.